हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणीनं काय मुद्दा तुम्हाला क्लिअर करायचे. तर रात्री मी व्हिडिओ टाकला होता, एक व्हिडिओ काय टाकला होता तर नवरा दारू पिऊन आला होता. तर भाऊ बहिणीनं ज्या माणसाला दारू प्यायची सवय आहे ना त्याला सवय असते, ती काय असं मातीत लोळणार आहे का तेव्हा तुम्हाला वाटेल की खरंच दारू प्यालता म्हणून. आणि मला काय हवस नाही आली माझ्या नवऱ्याची एवढं सोशल मीडियावर सांगायला की तो दारू पितोय दारू पितोय न दारू प्याता नाही. हां, आणि आज सोमवार आहे, तुम्हाला खोटं बोलणार नाही, आज माझा उपवास आहे. तो माणूस पण इथं बसला आहे, त्याला विचारा तुम्ही वाटलंच तर खोटं या की इथं सांगा की प्यालता का नाही रात्री दारू.
हो दारू पितो दारू बाबा बहिणीनो, रात्री दारू पितो बरं का मी, माझ्या डोक्यात टेन्शन देतात दारू पितो रात्री मी, दारू पितोच, दारू पितो मी पितोच. हा सोमवार खोटं बोलत नाही मी. असं त्याचा वार आहे, शंकराचा महादेवाचा वार आहे, मी रात्री दारू पितो बरं का बाबा बहिणीनो. मला नीट येऊ माझी टेन्शन जातं रात्री, त्यामुळे दारू रात्री पितो मी.
नाही तुम्ही दारू प्यायला मी मी मला लोक हे करते ती येड्यात काढते ती मला लोक की दारू नाही प्यायला.
हां काय
ज्या माणसाला प्यायची सवय आहे ते कसं असं लोळत काय मातीत?
मी रात्री दारू पितो, मी खोटं बोलत नाही, रात्री दारू पितो मी. मग मी रात्री म्हणजे आज महादेवाचा वार आहे, खोटं बोलत नाही, रात्री दारू पितो मी. आणि दुसरी गोष्ट, हिने डोक्याला ताप केला माझ्या एकतर.
कशाचा ताप केला मी?
हां
काय तुम्ही जे म्हणता ना की डोक्याला ताप करते ताप करते, डोक्याला ताप काय करते हे तर मला सांगा की तुम्ही.
हां की तुला आज याच्यात मी तुला आज काय करणार, तुझ्या आजच्या घालून येणार आहे तुझ्या तिकडे बहिणीच्या तिकडे तुझ्या.
कुठं कुठं का त्यानं काय वक्त घेतलं काय मला सांभाळायला?
हां आणि आता सरळ तुझ्या सुट्टी देऊन टाकणार आहे, माझी बायको करणार आहे आता.
हां,
बायको माझी करीन, हां बायको मी करीन तसा असं असा गावात फिरीन मी, माझ्या डोक्यात टाकून नको.
मग बायको बघितली असेल कुठेतरी. नाही तेच म्हणलं बायको बघितली वाटतं ह्यानं कुठेतरी.
हां मग काय तर
आणि मी आरो तुला बोललेली काय भावा बहिणींना माझ्या हे होते कळ लागते, मग काय ह्या माणसाच्या पाया पडू का मी?
तीच म्हणतोय तुला मी, बोलतो माझ्या का डोक्यात टेन्शन नाही. हां
ह्या माणसाच्या मी पाया पडायचं का भावा बहिणींना सांगा? आज 9-10 वर्ष झालं तुम्हाला सांगते. कसं असतं माहिती आहे का, जवळ माणूस सांगत नाही ना तर त्या माणसाची काही त्या माणसाची चुकी दिसते. आणि जे माणूस गुन्हे
असं काय उठलं ते माझ्या डोक्यात टेन्शन झालं एका एका गोष्टीचं.
रातभर मला झोपू दिला नाही, रातभर मला शिव्या देतोय हे करतोय.
हां सांगा बरं कुठपर्यंत असा रोज रोज तमाशा नको, तुला आज घालून येतो मी काय करू.
तमाशा कोण करतोय? तुम्ही करताय घरात, तुम्ही करताय.
हां राहिली गोष्ट मी काय करणार आहे, तुला तिथं नाही ते पोरं होतं त्याच्यासाठी मी दुसरी बायको करीन किंवा नाही बी करीन, किंवा असा गाव असा असा गावात फिरीन मी, तुला सांगतोय.
पोर होत नाही मग दवाखाना करायला काय होतंय?
हां
करा की दवाखाना करा, का दाना दाना काम, आणा रुपये कमवून त्याला दवाखानाच करा.
मी तीच म्हणतोय. हा असं असं असा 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 गावात फिरीन ह्या गावात मी करीन ना ते नाही नाही करीन मी.
मग जाई हिंडा. मग आधीच हिंडायचं होतं, आधीच हिंडायचं होतं ना, मग आधीच हिंडायचं होतं, कशाला लग्न केलं माझ्या बरं?
हां तीच म्हणतोय तुला मी. लोक दुखी रोज रोज उठून काय कराय.
आणि मी बोलली की माणसाला वाटतं की मी लय भांडती मी लय भांडती, ह्या गुणाचा माणूस आहे ह्यो, माहिती आहे का तुम्हाला?
हां
हा
आता तू उरक पटकी ना तुझ्या त्या बहिणी घरात तुला घालून येतो मी.
काय मी बहिणीकडे जाईन,
जायचं हे नाही राहायचं होतं नाही जायचं.
इथं नाही राहायचं म्हणजे तुम्ही राहू नका, तुम्ही जा, तुम्ही जा की मी का जाऊ?
मी बी जाऊ शकत नाही. मी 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 कुठे जाऊ, माझं घर असताना.
मग मी तर कुठं जाऊ, माझं घर आहे.
हा माझं घर आहे ही.
कुठलं? आम्हाला लग्न कशाला करून आणलं मग?
हा तू काय असं लिहून दिलं काय मला कागदावर? आणि की मला लिहून देते अशी लग्नात ही माझं नाही घर म्हणून.
माझं घर आहे. तू काय काय पटकन उरक, काय असेल तुझं सामान बरोबर पटकन तुला घालून येतो.
मी गेले तर परत माघारी येणार नाही काय?
ती येणार तर तू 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 तुझा प्रश्न नाही यायचं का नाही यायचं ती ती मला काय सांगू नको तू.
हा मी जर गेले ना अच्छा माझी सोय लावा, बहिणीची तर का मी जाऊ?
हां
काय गरज चालली माझ्या बहिणीची तर जायची, माझी कुठे बी जाऊ, माझी कुठे जाऊ द्या की तुम्ही दाखवून, तुम्ही दाखवून द्या ना मला रस्ता, दाखवून द्या कुठं जायचं हे सांगा.
कुठे बी जा तिकडे, कुठे बी जा, हा कुठे बी जा, तुला रस्ता दिसत तिकडे जातो. काय दावून देऊ तुला मी? आहे ते सगळं रस्ते येतं इकडे, इकडे गेला की बस रस्ता सगळं रस्ता येतं. रस्त्यावर गेली का नाही, हे रस्ता गेला इकडे, हे रस्ता इकडे गेलाय, तुला दिसल त्या रस्त्याला तू जा. आणि काय सांगू तुला मी? तुला रस्ता देव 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 रस्ता तुला दिसल त्या रस्त्याला तू जा, कुठल्या रस्त्याने तू जा, तुला रस्ता दिसल त्या रस्त्याला जा. नाहीतर तू आज थांबली तर मी आज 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 देखील दारू पिन.
मग काय आमच्या उपकार करता काय तुम्ही दारू प्यायला?
हां आज देखील दारू पिन मी, पुढे सांगत आहे बाबा बहिणीला मी आज.
होय
हां माझ्या डोक्यात तर ताप झाला, आज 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 देखील दारू पिन मी.
मी आहे ना, नाही ना राहायचं, मी नाही राहत.
हां
तुमच्या डोक्याला ताप कशाच होतो हे मला फक्त तुम्ही सांगा. थोबड दाखवा की या की इकडे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ नाही ना व्हिडिओमध्ये या की, या इथं.
हाय की बोलतोय की मी, बोलतोय की आज देखील दारू पिन मी. पुढे सांगत आहे तुला मी आज देखील पिन दारू मी, रात्री पिलो की पिलो, रात्री मी पिलो दारू मी, आज देखील दारू पिन मी.
मग दारू नेमकं माझ्या टेन्शनने प्यायला का तुम्ही ठेवली बिवली एखादी बाई तिच्या टेन्शनने प्यायला, हे तरी मग आम्हाला कळू दे ना.
माझ्या टेन्शन मी दारू पिलो आणि काय सांगू तुला?
मग माझं कसं बघा नाव तुम्ही बदनाम करताय? तुझ्यामुळं पिलो, तुझ्यामुळं पिलो, कशामुळं प्यायला माझ्यामुळं?
माझ्या डोक्यात माझं टेन्शन झालं त्यामुळे मी पिलो या. तू आता राहून पाच्यात तुझ्या तुला तुझा पसरा गुडळ काय असेल ती पाटकीनं, त्याच्या जास्त मला बोलायला जाऊ नको.
हां द्या की पैसे, द्या ह्याला पैसे, गाडीवाल्याला पैसे द्या, पसारा गुंडाळते मी.
देतो तुला पैसे तुझ्या आजच्या तुला घालून येतो मी आजच्या.
हां द्या, हां या परत मला न्यायला या, मग सांगते काय आहे ते.
हां तुला न्यायला बी येणार नाही तुला आजच्या उर पटकीनं पटकीनं तू पटापटा तुझा पसरा गुंडळ आजच्या.
हां नाही मी जाणार, काय करणार
आज आज दारू पिन परत.
मग? प्यायला की मग मी बघते काय करायचं ते. मी नाही जाणार कुणाला.
परत तुला भांडणं करायची ती का तुला दारू पिल्या संध्याकाळी परत भांडणं होते परत संध्याकाळी. आता सांगतोय बाबा बहिणीने मी परत भांडणं होते का करायचे तुला आज भांडणं?
मग रात्री काय केलं?
आज दारू पिला आज बी भांडणं होणारच ना, तुला सांगतोय ना मग मी.
रात्री काय केलं मग? रात्री काय केलं?
रात्री झाली भांडणं, आज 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 बी भांडण होईल.
काय पाया पडला काय? कशावरनं भांडण होईल मग?
मग
कशावरनं?
दारू पिलं मला तर टेन्शन येतं.
पण दारू कशामुळे पिता ही कळू दे ना मला.
मला टेन्शन येतं, मी पितोय मी.
कशाचं टेन्शन येतंय मला कळू दे की कशाचं कशाचं
हा येते टेन्शन मला, तुला काय सांगू?
कोणाचं टेन्शन? ठेवलेल्या बाईचं टेन्शन येतंय का माझं टेन्शन येतंय?
हा
कशाचं टेन्शन येतंय तुम्हाला? हा
माझ्या डोक्यात मरणाचा बोज आहे, बोज असा बोज कधी खाली उत्यास झालंय मला, तुला सांगून जमल का?
हो तेच की. आता निम्याला निम्मा तर पैसे घेताय घरात माझ्याकडून.
हा निप्पू एवढा बोजा झाला बाबा म्हणजे माझ्या डोक्यावर बोज आहे.
आई तर बसून खातोय बायकोच्या जीवावर, निम्याला निम्या तर पैसे घेतोय माझं.
हा आणि माझ्या डोक्या माझ्या बोजा झालाय, ही डोक्यावर कवा व्हायचा खाली माझ्या? हा
जे मुद्दा तुम्हाला इथं मी व्हिडिओ चालू केला ना ते मुद्दा सांगा. तुम्ही रात्री दारू प्याला होता का नव्हता? प्यालता का नव्हता?
हो दारू पितो की मी, नाही नाही म्हणतोय का?
मग मी व्हिडिओ काढले, मला भाऊ बहीण म्हणते की तू दारू प्याला नाही, दारू प्याला.
नाही मी बाबा बहिणी दारू पितो बरं का, कुठं सांगत नाही. या गंगा हे हातात माझ्या हे गंगा गंगा शपथ सांगतो, आज आता दारू पितो मी.
गंगा भरून ठेवली बाई आज ह्याच्यात सोड्याच्यात गंगा भरून.
रात्री दारू पितो बाबा बहिणी, मी खोटं बोलत नाही, रात्री दारू पितो मी. कारण की गाव माझ्या इतकं डोक्या माझ्या, इतकं डोक्या माझ्या हे बोजे आहे, काय सांगायचं तुम्हाला? हा
कशाचा बोज आहे? गाडीच्या हप्त्याला, गाडीचा हप्ता आहे म्हणून म्हणतो की माझ्या ना बोज आहे बोज आहे, दारू पितोय. माझं तर कुठं
आणि माझं तर निम्मा विषय गेलं, निम्म तर गेलं, आता निम्म राहिलं. सांगा कुठलं टेन्शन घेऊन सांगा.
कशात गेलं नाही आयुष्य कशात?
हा किती वर्ष झाले लग्नाला?
मग हा मस्त झाले 10-12 वर्ष झाले.
किती वर्ष झाले लग्नाला?
मग हा मग
मग निम्मा आयुष्य गेलं की माझं, काय मी प्रगती केली जीवनात?
मग ते तुम्हाला कळलं पाहिजे का आम्हाला?
हा असं बसू का राहिलेलं माझं आयुष्य घालवत?
आपण तुम्ही प्रगती करायची ना, तुमची प्रगती काय आम्ही थांबवली का?
ती माझ्या डोक्यात आहे ना बोज आहे ना मरणाचा, ती वरनं टेन्शन, वरनं टेन्शन.
कशाचा? हा कशाचा बोज आहे मला बी नाही नाही सांगा तुम्ही कशाचा बोज आहे?
हा
कशाचा बोज आहे सांगा की.
गाडी किती माझ्या डोक्यावर कर्ज आहे.
हा हा
हा हे कर्ज कधी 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 व्हायचं नाही.
आणि निम्याला निम्मा तर पैसे माझ्याकडून घेताय तुम्ही.
हा माझा दवाखाना चालू आहे.
आका घर मी चालवतीय, आका घर मी.
हा दवाखान्यात माझे पैसे पुरत नाहीत, मला महिन्याला 500 रुपये लागतात.
मग आमचं काय आहे? आम्हाला 15 दिवसात 2000 रुपये लागते. तर 2000 रुपये मला आता 19 तारखेला.
हा मला काल पैसे नव्हतं तर काल मी दुसऱ्या उचले माणसाकडून पैसे घेतलं, तिथे दवाखाना केला.
आणि दारू कुणाच्या पैशाची प्याला?
हा उद्या नाही तर समजा मी नाही दवाखाना केला, मीच गेली म्हणून तर काय करायचं मला?
बघा ऐका तुम्ही, म्हणजे आम्ही म्हणतो की तुम्ही दवाखाना करू नका, तुम्ही मारा, है का नाही?
काय बोलायचं
रात्रीपासून माझ्या मागं राहिला की इथं राहू नको, इथं राहू नको इथं.
माझं काय करू तुला सांगा की रोज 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 म्हणजे सारखं आहे.
अहो पण मी जाण्यापेक्षा तुम्ही जा नाहीत ना, तुम्ही जा.
मी का जाणार?
मग मी तर का जाणार?
माझं घर आहे म्हटलं मी घर जाऊ कसं?
मग माझं बी घर आहे. ते त्यांची म्हणून गेल्या तर ती त्यांच्या
हो बाबा, आता हाक मारली आहे ना, मी आता गेलो उठून पळत.
आईचं आई काय म्हणली असं काय माहित नाही मला.
बस झालं, तू उरक.
कुठे उरकू?
उरक उरक.
का उरकू?
अरे कपडे बरं उरक, मला उरक, उशीर होतो. उरक उरक उठ उठ उठ.
नाही, मी जाणार, जा. नाही, मी जाणार.
तुझं स्वच्छते देऊन टाकणार द्यायचे ते स्वच्छते.
हा, जा द्या मला लेटर पाठवा.
हां, उरक पटकन उरक.
नाही उठणार मी.
उरक, तुझे कपडे कुठे आहेत?
नाही जाणार मी.
तुझे कपडे कुठे आहेत बरं? कपडे कुठे आहेत?
माझे कपडे बिपडे फेकायचे नाही ते.
उरक उरक पटकन.
काय कपडे बिपडे माझी फेकायची नाही ते सगळी.
उरक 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 बरं कपडे घे, चल पटकन उरक, पटपट उरक. मला वेळ नाही एक तर तो सांगतोय. तुझा एकदा फसला करून टाकायचा बघ उरक उरक पटकन, घालता कपडे उरक उरक, लावत कपडे पटपट उरक पटकन उरक उरक.
कपडे का फेकून देताय माझी?
जायचं तुला घालून टाकणार तुला रोज नका डोक्यात ताप आहे मग काय तर आहे. उरक पटकन उरक.
नाही उरकणार मी, जा. नाही जाणार मी.
बिजा बिजा का घर सोडून
हा जा.
जातोय घर सोडून जाऊ राहतो राह.
हा जा. हा जा.
राहणी मात्र बघ तुझे तू कसं हप्ता भर तिकडे काय बी करतो करतो.
हा जा. कुठला हप्ता तुम्ही भरायचा हप्ता? मी का भरू हप्ता?
हा मी घर सोडून गेलो कुठं कुठं नाही आणायचं पैसे तुझ्याकडे?
मी का भरू? मग कुठे बी राहा, मला काय करायचंय त्याचं?
हा कुठं कुठं पैसे आणा सांगा बाबा बहिणी, मी कुठं आणू पैसे?
मला काय करायचंय?
मी घर घर सोडून गेल्यावर हा
कुठनं बी आणा की, मी काय करू मग? मी काय करू?
तर नाही नाही ना जायचं तुला.
नाही जाणार मी.
मीच जातो, मीच जातो.
हा जा. हा जा.
उरकतात माझं पिशी भरतो कपडे काय माझी सामान सामान घेतो बाबा बहिणी जातो आजच्याच जातो.
हा भरा जा. हा निघा निघा निघा. हा हा जा.
नको डोक्यात ताप.
जा.
पटकीन उरक.
कपडे फेकतय माझं, काय काय नाटकं करतय.
हा पटकीन उरक, उशीर करू नको.
उरकणार नाही मी, जाणार नाही.
हा उरक पटकीन.
हा चला मग मला घालून या.
हा चल उरक, भर कपडे कपडे भर उरक.
हा चला मला घालून या. हा परत मला न्यायला बिला यायचं नाही.
काय नाही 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 तुला उरक पटकीन उरक उरक पटकीन.
काय मला न्यायला बिला यायचं नाही. हा ह्यानं कुठं तरी बाय बी ठेवली असेल, नाहीतर लग्न बिग्न.
ते काय बी करीन माझा मी ठरवीन, काय बी करीन माझा मी ठरवीन.
माझी सोय लावा की मग, माझी सोय लावा.
तुझी सुई आहे, तुला तुला रस्ता आहे त्याला नाही कुठला रस्ता दिसेल त्या रस्त्यानं जा तू.
रस्ता मग आधी आधी लग्न करताना म्हणायचं ना, ही रस्ता आहे तर तुला जा म्हणून.
तुला रस्ता दिसतोय त्या रस्त्यानं तू जा.
हा
तुला कुठला रस्ता दिसतोय ते जा.
तुला कुठला रस्ता दिसतोय जा, तुला कुठला रस्ता दिसतोय ते जा.
मला पटकन मला मोडा लावून तुले एक तर माझ्या डोक्यात टेन्शन झाले मला आता किती किती वाजे 11:30 वाजे पटकन उरक. मला वेळ नाही एक तर तुझ्या नात्या नाचाय.
मला बहिणीच्या दारात घालवायचं नाही.
माझी 10 वर्षे पाण्यात गेली, पाण्यात जख मारली, माझी 10 वर्षे पाण्यात गेली.
हा तेच म्हणलं. मग आमच्या बरोबर नाही ती गेली, आमचीच गेली, आमचीच गेली, आमचंच वाटोळं झालं 10 वर्ष.
मग तीच म्हणलं की माझं माझं मी माझं चांगलं झालं ना, मी बिल्डिंग बांधली नाही होई.
तुमचं नाही झालं. मग आम्ही काय केलं? आम्ही काय मोठा महल बांधला काय?
हा मी बिल्डिंग बांधली की 10 कोटीची बिल्डिंग बांधली ना म्या.
आम्ही महल बांधला असेल. हो हो, आम्ही महल बांधला.
हा.